डिटेक्शन होतं जे सातारा पोलीस आणि आमचे सगळे अधिकारी अंमलदारांनी केलं होतं, त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी आज बोलवण्यात आलं होतं. जी पहिली केस आहे हे आपल्याला आठवत असेल की ह्या केसमध्ये मागील 15 दिवस आधीच आपल्याला याच्यामध्ये काही लोक सापडलेले होते, काही आरोपी सापडलेले होते, ज्यांनी आपल्या भागात सलग एक 7-8 ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी घरफोडी त्यांनी केलं. त्याच्यामध्ये कराड, फलटण शहर, आपला सातारामध्ये बोरगाव या सगळ्या भागात त्यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये आणखी एक आरोपी आम्हाला याच्यामध्ये सापडलेला आहे. मागच्या चर्चेमध्येही आपला विषय झालेला होता की याच्यामध्ये आणखीन आरोपी आपण पकडले पाहिजे. आता याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, रमेश कुंभार आणि निलेश गाढवे. रमेश कुंभार हा ठाण्याचा राहणार आहे आणि निलेश गाढवे हा कोरेगावचा राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अजून एक आरोपी आम्हाला सध्या ताब्यात आज मिळालेला आहे आणि आजपासून त्याचा देखील आम्ही इंटरोगेशन सुरू करतोय. ही जी संपूर्ण टोळी आहे या संपूर्ण टोळीमध्ये कर्नाटक, सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे या सगळ्या भागात त्यांनी मोठ्या प्रमाणात घरफोड्या केलेल्या आहेत, चोऱ्या केलेल्या आहेत आणि हे सगळा माल मुंबई आणि इतर वेगळ्या ठिकाणी जाऊन विल्हेवाट लावण्याची यांची पद्धत होती. याच्यामध्ये आता जे आम्ही इंट्रोगेशन केलेलं आहे त्या इंट्रोगेशनमध्ये यांच्याकडनं बऱ्यापैकी आम्हाला माल रिकवर झालेला आहे. या 3 घरफोड्या जे रिकवर झालेले आहेत ते फलटण ग्रामीणचे 2 घरफोडे आहेत आणि कराड शहरची एक घरफोडी आहे, ही आता रिकवर झालेली आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला 25.5 तोडे वजनाचा आपल्याला याच्यामध्ये सोना प्राप्त झालेला आहे. त्याची एकूण बाजारभावामध्ये किंमत 18,36,000 रुपये एवढा सोना आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि हे सगळं सोनं आता आपण या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहे त्यांचा काही जो शिल्लक मुद्देमाल होता तो मुद्देमाल देखील आता प्राप्त झालेला आहे आणि आपण आता या फिर्यादींना परत करतोय. त्याच्यामध्ये जो तिसरा जो आरोपी आहे त्याला देखील आज ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्या पोलीस इंटरोगेशनमध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की जसं जे काय थोडीफार आता मुद्देमालची रिकव्हरी राहिलेली असेल ती सगळी रिकव्हरी त्याच्याकडनं करून हे सगळे गुन्हे 100% आता डिटेक्ट झालेले आहे आणि 100% याच्यामध्ये मुद्देमाल आता आपल्याकडे हस्तगत होतोय.